रोहतक येथे सेक्स रॅकेट चालवणाऱ्या एका टोळीचा पडदाफाश झाला आहे. एक अल्पवयीन तरुणी टोळीच्या तावडीतून सुटून पोलिसांपर्यंत पोहोचल्यावर सेक्स रॅकेटचा खुलासा झाला आहे. सदरची ही तरुणी या टोळीच्या रॅकेटमध्ये सापडली होती. तिला बळजबरीने वेश्या व्यवसाय करायला भाग पाडलं जात होतं. पोलिसांनी बलात्कार, पोक्सो, वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडणे यासंबंधीच्या कलमाखाली संबंधितावर गुन्हा दाखल केला आहे. सेक्स रॅकेट चालवणाऱ्या टोळीने एका 17 वर्षाच्या अल्पवयीन मुलीला लग्नासाठी 7 महिन्यात 10 वेळा विक्री केल्याचे समोर आले आहे. या कालावधीमध्ये तिला वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडले गेले. ही तरुणी कशीतरी टोळीच्या तावडीतून सुटून पोलिसांपर्यंत पोहोचली आणि या प्रकरणाचा खुलासा झाला. दिल्लीतील शालिमार बाग पोलीस स्टेशनमध्ये सदरचा गुन्हा दाखल केला आहे. सध्या पीडित तरुणीत समुपदेशन सुरू आहे. पीडितेने सांगितले की आरोपी मला जहांगीरपुरी, मुकुंद नगर, शालिमार बाग आणि इतर परिसरातील घरे तसेच हॉटेलमध्ये घेऊन जायचे आणि तेथे बळजबरीने देहविक्री करायला लावायचे. या प्रकरणातील 2 महिला आणि एका पुरुषाचं नाव पीडित आणि पोलिसांना सांगितले आहे. या 3 व्यक्तींना नेहमी ती टोळी पीडित ते बरोबर पाठवत असे. त्यानंतर टोळीतील सदस्यांनी पीडितेला लग्न कर म्हणजे या व्यवसायातून तुझी सुटका होईल असे सांगून तिची फसवणूक केली. पीडिताने त्यांच्या या गोष्टीला होकार दिल्यावर त्या टोळीने रोहतकमधील एका व्यक्तीशी तिचं लग्न लावून दिलं. त्या बदल्यात संबंधितांकडून त्यांनी 2 लाख रुपये देखील घेतले होते. ज्याच्याशी लग्न लावून दिले होते तो बेरोजगार आणि दारुड्या होता. त्याच्याकडून गर्भवती असतानाच तो तिला सोडून निघून गेला. मग ती ज्या घरी भाड्याने राहत होती त्या घरमालकिनीच्या मुलानेही तिच्यावर बळजबरीने बलात्कार केला आणि त्या घटनेचा मोबाईलवर त्याने व्हिडिओ तयार केला आणि तो व्हिडिओ त्या महिलेला दाखवून तिच्यावर तो वारंवार बलात्कार करत राहिला आणि तिला ब्लॅकमेल करून त्याने तिला वेश्या व्यवसाय करायला भाग पाडले. तेव्हा ती महिला पळून जाऊन तिच्या आईकडे गेली. तेथेही ते टोळीतले लोक तिच्या घरी जाऊन तिला जीवे मारण्याची धमकी देऊन आणि ब्लॅकमेल करून बळजबरीने वेश्या व्यवसाय करण्यासाठी घेऊन जातच होते. ही बाब घर मालकाच्या लक्षात आल्यावर घर मालकाने याबाबत पोलिसांना माहिती दिल्यानंतर हा सगळा प्रकार समोर आला. पोलिसांनी पीडितेची वैद्यकीय तपासणी केली आणि महिला आयोगासमोर तिचा जबाब नोंदवून घेतला. त्यानंतर FIR नोंदविला. सध्या पोलीस या प्रकरणाची सखोल चौकशी करत आहेत.